तर मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा आमचं डोनीतलं जेवण आम्ही आज घालत आहे. आज आम्ही सड्यावर सर्व जमणार आहे. पाठीमागे बघू शकता, भाऊ आणि स्वप्नील जेवणाची तयारी म्हणजे चूल पेटवत आहेत. ह्या वर्षी असा योग आला आहे की आमचे जे भटजी म्हणजे गुरुजी आहेत त्यांच्या मिसेसची तब्येत थोडी खराब असल्यामुळे आम्हाला जेवण वर बनवायचं आहे, कारण ते बनवून आणू शकत नाही. तर हा मोठा योग आहे, आमचं जेवण इथेच बनवलं जायचं आमच्या डोनीमध्ये, आणि तोच योग पुन्हा आम्हाला ह्या वर्षी आलेला आहे आणि आम्ही जेवणाची तयारी करतोय. तुम्ही पाठी बघू शकता. आणि थोड्याच वेळात भटजी काका आणि जे आमचे नातेवाईक आहेत narvekar, सर्व आमचे narvekar बंधू, ते सगळे वर येतील. तोपर्यंत आम्ही जेवणाची तयारी करतोय. पाठी तुम्ही बघा, पाठी चूल पेटवली जाते आणि आता थोड्याच वेळात सगळे जमतील. त्या टायमाला आपण पाठी हा महापुरुष आहे त्याची पूजा केली जाईल आणि महापुरुषानंतर 11 तारखेला आमचं तिखट जेवण असेल तर तो सुद्धा आपण व्हिडिओ टाकायचा आहे. चला तर मग आज बघूया महापुरुषाचं जेवण. मी सगळी फुल तयारी केलेली आहे, चणे वगैरे आणलेले आहेत, बटाटे आणलेले आहेत आणि जेवण करण्यासाठी आम्ही दिगंबर बिरजे यांना बोलावलेलं आहे. स्वामींचं जेवणसुद्धा आमचं त्यांनीच केलं होतं. याच्यामध्ये आता डाळ शिजवायची, तिथे चणे टाकलेले आहेत शिजायला. तर हे बघा, बघू शकता तुम्ही, चणे शिजत आहेत. थोडासा पाऊस पडल्यामुळे सगळं ओले झालेले आहेत लाकडं वगैरे. तर जेवढी सुक्की मिळत आहेत ती आपण जमा करतोय आणि चूल पेटवतोय. बघू शकता आमचा पुरा डोनीचा परिसर आहे आणि खूप मोठं रहस्य दडलेलं आहे ह्याच्यात, खूप म्हणजे खूप मोठं. ह्यामध्ये नशापान आणि मांसाहार करून कोणीही येऊ शकत नाही, बाहेरचा माणूस इथे फिरकू शकत नाही, खूप मोठे प्रॉब्लेम होतात असं बोललं जातं. आणि आम्ही स्वतः डोळ्यानं बघितलेलं आहे. ह्या आमच्या डोनीमध्ये, आमचं जुनं घर आहे डोनीचं, तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघतच आला असणार पहिले पण. डोनीतलं आमचं घर तिथे पुढे आहे, तर ते सुद्धा मी थोड्या टायमानं तुम्हाला दाखवतो. तर खरोखरच अजूनही देव कुठेतरी आहे असं आपण बोलू शकतो, आहे म्हणजे आहेच. तर खूप मोठं सत्व आहे ते. नशापाणी आणि मांसाहार करून कोणालाही यायला परमिशन नाही आहे आणि कोणी येतसुद्धा नाही, म्हणजे आम्हीसुद्धा इथे प्रवेश नाही करत. आणि आता आपल्या महापुरुष आहे त्याचा गोडा जेवणाची तयारीही चालू आहे. चूल पेटलेली आपली. इथे आमचा महापुरुष आहे, त्याला नारळ वगैरे देऊन भटजी काका येतील. गेल्या व्हिडिओत आम्ही दाखवलेलं होतं, कारण तो व्हिडिओ मला वाटतं 4-5 महिन्यापूर्वीच बनवलेला आणि आमचं मे महिन्यात ठरलेलं होतं ते. या टायमाला आम्ही मे महिना जसा ठरला आहे तसाच मे महिना घेतला आणि सुरुवात करतो आणि दरवर्षी मे महिन्यात घालायचं असं ठरलेलं आहे. तर बघूया आता आपलं जेवण पुढचं गोडं.
पण बनवायचं आहे गोड जेवण.
नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततमानमाप्रकार्तिभद्रं गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु.
राहू दे. हात जोड, हात जोड, हात जोड.
ध्यायामि ध्यायामि समर्पयामि, पाद्यं समर्पयामि, अर्घ्यं समर्पयामि, आचमनीयं समर्पयामि.
काय काय
पाणी खराब झालं दिसतंय.
उपसू
पुष्पा, हा पुष्पा झालेला आहे. गेल्या वर्षी स्वच्छ होतं.
हो, त्याला उपसाई होती, त्याला उपसाई.
हां. श्रीखंडं चंदनं चंदनं विलेपनं चंदनं प्रतिविधं लेपनं प्रिय चंदनं
काका.
आतापर्यंत उपसून टाकून.
तर आता आपले पूर्वजांच्या विहिरीचं पूजन झालेलं आहे.
त्याच्या पुढे जाऊ नको.
बघू शकता तुम्ही. बोलतो खूप खोल नाही आहे, लहान विहीर आहे आणि पाणी बघू शकता भरपूर असं पाणी आहे त्याच्यात. एवढ्या सड्यावर पाणी लागणं खूप आश्चर्यकारक गोष्ट आहे.
वर्षाच्या 12 महिने विहीर
वर्षाचे 12 महिनेही पाणी असते या विहिरीला सड्यावर. ते देवाचं सत्व बोलू शकता. आणि पूर्वजांना माहिती होतं की पाणी कुठे असू शकतं ते, आणि त्या हिशोबानेच ती विहीर खोदली आहे त्यांनी. आणि पुरी आमची डोन आहे बघा, डोनी बोलतात आम्ही. आता आमचं हे डोनीतलं घर जुनं, हे जुनं आमचं घर आहे डोनीतलं. इथे आमचे पूर्वज येऊन राहिलेले आणि आता आम्ही खाली गेलो आहे, सगळे खाली गावामध्ये गेलो आहे. आणि जेव्हा आमचे पूर्वज आलेत गोव्यावरनं, नार्वे गावातनं आले म्हणून बोललं जातं, ते आले त्या टायमाला ते ह्या इथे राहिलेले. आणि त्यानंतर मग आम्ही सर्व इथे लग्न असताना आग लागली बोलतात, आणि मग सर्व आम्ही खाली गेलो राहायला. आणि इथेच आमची जी विठ्ठल रुक्मिणी, सर्वात पहिला जो मी व्हिडिओ बनवला विठ्ठल रुक्मिणीचा, ती विठ्ठल रुक्मिणी ह्या घरात आणली गेलेली. बघू शकता आता तुम्ही ते घर, हे बघा हीच जागा ह्या घरात आणलं गेलं.
तिकडे कुठे घुसतो?
आणि इकडनं मग लग्नात घर जळाल्यानंतर ती खाली आपण स्थापित केली. हे बघा विठ्ठल रुक्मिणीची जागा आहे.
अद्य पूर्वोच्चारित वर्तमान एवं गुणविशेषेण शुभायं शुभपुण्यते ममात्मनः सकल शास्त्र श्रुती स्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थं श्री परमेश्वर प्रीत्यर्थं रुक्मिणी विठ्ठल रुक्मिणी देवता प्रीत्यर्थं भोजनांगेश महागणेश च करिष्ये. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिभ्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं.
नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः. श्रीखण्डं चन्दनं दिव्यं गन्धाढ्यं सुमनोहरं विलेपनं सर्वशतचन्दनं प्रतिदेवतां विठ्ठलरुक्मिणीदेवताभ्यो नमः. विलेपनार्थे चन्दनं समर्पयामि. अक्षता सुन्दरा शुभ्रा कुङ्कुमेन विराजिताः मया निवेदिता भक्त्या गृहाण परमेश्वर. रुक्मिण्यै नमः. हरिद्रां कुङ्कुमं सौभाग्यद्रव्ये समर्पयामि. माल्यादीनि सुगन्धीनि अलक्ष्यादीनि प्रभो मया अर्पितानि पूजा.
तू सावलीत राहता.
विठ्ठलरुक्मिणीदेवताभ्यो नमः. धूपं समर्पयामि, दीपं समर्पयामि.
हा, तुझं शाबाश.
विठ्ठलरुक्मिणीदेवताभ्यो नमः. पुष्पां समर्पयामि. आवाहनं न जानं न ध्यानं सुन्दरं परमेश्वर मन्त्रहीनं त्यहीनं मुक्तिहीनं सुरेश्वरे पूजितं
आहेत आहेत आतमध्ये.
अन्यथा शरणं तस्मात्
हाय हाय.
रुक्मिणीदेवता प्रीयता नमो तत्सत्कृष्णार्पणमस्तु. विष्णुं विष्णुं महाविष्णुं प्रभविष्णु महेश्वरम् अनेकरूपं दैत्यां तन्नमामि पुरुषोत्तमम्. रुद्राक्षतां समर्पयामि, प्रार्थनां समर्पयामि. नमस्कार.
निलेशला फोन कर, निलेशला. पोरगा आला नाही का?
माझ्याकडे रेंजच नाही ना, म्हणून तर प्रॉब्लेम आहे माझ्याकडे मोबाईलचा उपयोग.
एक फांदी लावायला लागेल याची.
मग ते सुकलं का?
तुला का
वय झाला. पण नाही सहन करू शकत.
आता परत जाताना एकदम हे होईल.
तवा तवा गरम.
तो तर अजून पुढे जायचं आता.
मागून झालो मी.
आता कुठे जायचंय?
आता नाही तिथे.
अरे आता आता आपल्या दोन्हीच जायचं आहे.
परत जायचं ना आतमध्ये.
मग
तिथे कसं आहे माहितीये, झाडाखाली थंडावा आहे.
अरे हो.
चला येतो येतो.
चाफ्याजवळची पण पूजा झालेली आहे, आटपलेली आहे गुरुजींनी. तर आता परत आम्ही आमच्या ठिकाणी चाललो आहे. आमचं जिथे जेवण चालू आहे त्या ठिकाणी चाललो आहे. चला तर मग आता आपला प्रसाद चालू आहे तिकडे बघूया.
थांबा थोडा 5-10 मिनिटं विश्वास ठेवा. तर इथे सावली आहे, तिथे तापलं असणार ते.
चप्पल नाही, चप्पलाची वाट बघूया.
सावलीत आहे ना आपण, त्यामुळे काय नाही.
हो.
बैठती हूँ पहले अच्छे से.
पूजेला सुरुवात झालेली आहे महापुरुषाच्या.
उपेंद्राय नमः. हरये नमः. श्रीकृष्णाय नमः.
तुम्ही
आहे त्याच्यात लाईट ते बघ, हे बघा डब्याजवळ आता लाईट आणलाय मी.
हा, ते राहत नाही ना हवेने.
लाईट आणि आता चुलीत पेटलेली आहे, तर काय प्रश्न नाही.
त्याच्यावर पण होऊ शकतो. काय करूया बघा, अगरबत्ती नाही होते, नाही तर तिकडे पेटवते.
आहेत आहेत खाल्ल्या.
वरद
बाटली आहे त्याच्यात सफेदवाली.
एतत्कर्मप्रधान आसनार्थे अक्षतां समर्पयामि. पाद्यं समर्पयामि. पाद्यं समर्पयामि. नमस्ते देवदेवेश, नमस्ते धरणीधर, नमस्ते जगदाधार. अर्घ्यं न हृदि देवामहे अर्घ्यं समर्पयामि.
आपलं जेवण तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. टोपं झाकून ठेवलेली आहेत. आला आला.
काय नाही होत, घेऊन जायचं.
असू दे, काय ना अवतार काय. अगं बस, कशाक जातो.
ती पळते इथून गाऊन घातल्यावर.
काय नाही, असू दे.
दोघे कुठे आहेत? घरी आहेत दोघे.
समर्पयामि. यानि कानि पापानि जन्मान्तरकृतानि च तानि तानि प्रदक्षिणा पदे पदे. नमः सर्वहितार्थाय जगदाधार हेतवे साष्टाङ्गोऽयं प्रणामस्य प्रयत्नेन कृतः. नमो अक्षणं सर्वप्रदक्षिणा नमस्कारं समर्पयामि. जितन्दे पुण्डरीकाक्ष नमस्ते विश्वभावने सुब्रह्मण्य नमस्ते महापुरुष पूर्वज महापुरुषदेवताभ्यो नमः. मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि. आवाहनं न जानामि न जानामि च वर्धनं पूजां चैव न जानामि क्षम्यतां परमेश्वर. मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर. यत्पूजितं मया परिपूर्णं तदस्तु मम शरणमस्तु त्वमेव शरणं मम. तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष परमेश्वर. महापुरुषदेवताभ्यो नमः. प्रार्थनां समर्पयामि. यस्य स्मृत्या जनान् सर्वपूजाक्रियादिकं शम्भुवर्णदानति सिद्धिमण्डितम् अच्युतम् अनेन देशकालादि कृतपूजनिनो महापुरुषदेवता प्रीयता नमो तत्तत्कृष्णार्पणमस्तु.
कोणाची आई? आई कोणाची आहे सांग तू. माझी आहे बोल, माझी आई माझी आहे ना, माझी आहे, माझी आहे, माझी आहे. नवीन नवीन चेहरे बघतोय ना, मग कसं लक्षात ठेवू?
ठेव तिकडे ठेव.
मला लांबून बघितलं ना, हात केलाय बघ. अरे.
उदबत्त्या पेटवून घेऊया सगळीकडे एक फुलांची.
हम्म.
तस्मै वेदिनी
दादा फोटो बिटो काढलास की नाही तू? काय काय
अरे काय कुठे मोबाईल कुठे कळतच नाही मला.
कॅमेरामॅन आहेत तिथे.
येसुकडे होते.
पाणी गरम आहे.
हे पाणी प्यायचं.
आणि मोबाईलची रेंजच गेलेली आहे.
हा.
वोडाफोनला काय रेंज.
मग मध्ये होत पाहिजे, जग मध्ये होत.
नाही, जगमध्ये कसं तोंड लावणार?
ग्लास असतील आपली डिशेस मध्ये. हा, तेच म्हटलं, ग्लास पाहिजे.
अरे घे हातावर फक्त.
कोण बरोबर नाही.
काय म्हणते, कशी आहेस?
झालं ना?
नाही, राजूचं बोलत नाही. आमचं पण अचानक मध्ये ठरलं म्हणून आम्ही अचानक राहणार 2 दिवस आहे.
चला, हात जोडा.
चला, हात जोडा.
रविवारी निघू. आपला तिखट झाला.
जोड.
आवाहनं न जानामि न जानामि तवार्चनं पूजां चैव न जानामि क्षम्यतां परमेश्वर. मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर. यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे, अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम. तस्मात् करुणभावेन रक्ष रक्ष परमेश्वर. इदं फलमया देव स्थापितं पुरतस्तव तेनैव सफलावतर्भवेत् जन्मनि जन्मनि. फलेन भरितं सर्वं त्रैलोक्यं सचराचरं तस्मात् फलप्रदान सफलास्य मनोरथाः. जय देव महाराज महापुरुषा. हे narvekar बंधू सालाबादप्रमाणे इथे समाराधना हा कार्यक्रम करतात. पूजा इथे पूजा करून त्याचप्रमाणे नैवेद्य दाखवून ब्राह्मण सुवासिनी त्यांच्या घरच्या देवांचा नैवेद्य गोग्रास अशी समाराधना इथे केली जाते. त्याप्रमाणे यंदाही करताय, ही मान्य करून घे. ही सेवा आपल्या चरणाशी मान्य करून घेऊन यामध्ये न्यूनातिरिक्त कळत नकळत जाणतेपणे अजाणतेपणे कुणाच्या हातातून या ज्या काही चूक अपराध वगैरे झाले असतील किंवा घडतील सर्वांना क्षमा करून सर्वांच्या मनोकामना परिपूर्ण करून सर्व कुटुंबियांचा सांभाळ कर. प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये विद्यार्थी दशेत मुलं बाळ आहेत, शिक्षण घेणारी मंडळी आहेत, त्यांना सुयश प्राप्त करून देऊन ज्या ज्या ठिकाणी शिक्षण घेत असतील त्या त्या ठिकाणी त्यांना सुसंगती प्राप्त करून त्यांचाही सांभाळ कर. नोकरी उद्योग व्यवसाय धंदा करणारी मंडळी आहेत, त्यांच्या कामामध्ये ज्या अडीअडचणी असतील त्याही दूर करून त्यामध्ये शेरा सव्वाशेर यावरून बरकत करून देऊन कलह असेल भांडण तंटा असतील दूर करून सर्वांना एकत्र येऊन तुझी सेवा करण्यास संधी देऊन प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये कफ वात पित्त ज्वरादी क्लेश पीडा आजार असतील दूर करून सर्वांच्या मनोकामना परिपूर्ण करून देऊन कोणी धनार्थी आहेत, कोणी लग्नार्थी आहेत, कोणी पुत्रार्थी आहेत, प्रत्येकाच्या मनोकामना परिपूर्ण करून देऊन ही सेवा आपल्या चरणाची मान्य करून घे. ही केली समाराधना आहे. ही सेवा आपल्या चरणाची मान्य करून घेऊन सर्व कुटुंबियांचा सर्वांचा सांभाळ कर. अशी सेवा करण्यास संधी देऊन सर्वांना एकत्र येऊन तुझी सेवा करण्यास संधी दे. सर्व कुटुंबियांचा सर्वांचा सांभाळ कर. सर्वांना सुखी ठेव, आनंदित ठेव. राखण धरणी बरोबर. महापुरुष महाराज की
जय.
उन्हामुळे
माती.
हे झालं का? त्याला गेलं
पाणी होतं पण पाणी आहे.
पाणी होतं.
आत्ताच झालं ते.
उन्हामुळे नुसते आता ठेवले असलेत ना तरी ह्या होईना
होतात काय पुन्हा एवढ्या?
हात सांभाळ.
खातोय रे, खातोय रे. माझ्याकडे नको, चल सगळं कपड्याने. खाली उतर, तू खाली उतर लुच्चा. चल जा, हात धुवून घे जा, चल.
पुढच्या वेळी चप्पल घालून येते. पुढच्या वेळी चप्पल घालून येते.
तिकडे.
या याची खिराप करा. नारायण याची खिराप करा.
सर्व पूजा संपन्न झालेली आहे आणि आता आम्ही सगळेजण पाया पडतोय महापुरुषाच्या.
भाऊ
हा हा बसला बसला. हा
ही काय चार बाजूला आणि वारकर
मनाने डेअरिंग केलं तर माणूस करू शकतो. मनाने कसे आला तर जमणार नाही, मग आपण काय जबरदस्ती नाही करू शकत. मार्केटमध्ये या घरी तुम्ही बघायला भेटायला. मी आहोत 4-5 दिवस, पण सध्या
नाही रे या गणेश.
हे पतू काय नाही काय नाही आलं
चप्पलवर बसलीस तरी चालेल, चप्पल ठेवून.
काय थांब नंतर बसतो भाऊ मी.
पापड पाहिजे तुला?
हा ते बघ
पापड पाहिजे,
काय झालं?
मन पाहिजे. कुठे पापड?
आणि कोण आहेत रे? झाले सगळं झालं पूर्ण.
हे बघ ताट घेतलं ना सासूच्या, मी तिकडे पटकन बस, मग लागणार नाही तिकडे, कळलं? हा
हा बरोबर पकडली जागा, पकड.
म्हणजे कसं टेन्शन नाही बसला फक्त.
चेहरा कोण एक ताट राहिलं माझ्या हातात. बरोबर आहे बरोबर आहे, बस.
हे खोल डाळीचं, गोडी डाळ आहे, चना बटाटा उसळ आहे, भात आहे आणि काकांनी आणलेला बनवून घरून शिरा, पापड, लोणचं आणि याच्यात लाडू आहेत बुंदीचे. बघू शकता बुंदीचे लाडू आणि चपात्या आहेत, भात आहे, सगळं आहे. आणि आपला नैवेद्य सर्व खात आहेत, बघू शकता तुम्ही, चालू आहे. ओके.
मुंबईवरून माणसं आलेत आपली,
<laughs> माणसं नाहीत आमचे भाऊबंद.
भाऊबंद आलेले आहे.
मुंबईवरनं सर्व भाऊबंद आलेले आहेत आणि हा प्रसादाचा आनंद घेत आहेत ते. आमच्या प्रसादामध्ये दुसरे बाहेरचं कोणीही चालत नाही आणि तिखट जेवणात तर अजिबातच नाही चालत. त्यामुळे फक्त आम्ही वरचे narvekar असे मिळून हे वनभोजन बोलू शकता तुम्ही किंवा महाप्रसाद बोलू शकता.
अरे का शिरा दिवा रे शिरा ऐक ना. हा भाजी आणली.
पापड.
शिरा नको ना.
हा पापड तुम्हाला काका.
शिरा कोण वाटता शिरा?
शिरा आहे का इकडे?
हा ते वाटा वाटा.
हा काय इकडे डब्यात आहे.
चला पटापट पाया पडून घ्या.
वहिनी.
पिशवी दिली ना त्यांना?
होय होय.
काका तुमचा आता एक प्रसादाचा डबा असेल ना?
होय.
चालेल, थोड्या वेळ पटवून देतो.
वहिनी नाही आली,
नाही नाही, तो चप्पल चप्पल दे ना, चप्पल चप्पल असेल तर.
नाही, पाणी वाले ना.
सोडलं नव्हतं.
पाणी काय टाइम टेबल आहे पाण्याचं. म्हणून ती दुपार मी खाली राहिली थांबलो.
हा ना,
ती खाली गेला, मी वर आलो.
विचित्र झालं ते सर्व.
पाणी व्हाय तर काय पाणी काय पाणी खालूनच पाणी आणतो वर बोरिंगचं माहिती आहे.
बापरे.
10-12 खेपो खालून आणतो आम्ही.
समोरच आपली रिक्षा महाराजांची उभी आहे, महाराजांची रिक्षा आहे. तर तसंच स्वप्नीलने गाडी घेऊन आलाय सड्यावर डायरेक्ट. त्या तिकडून रस्ता आहे, बघू शकता तिथे क्रिकेटची मॅचेस भरलेले आहेत प्रत्येक गावातल्या लोकांनी. आणि त्या मॅचेस त्यांनी लाईव्ह ठेवलेल्या आहे, यूट्यूब लाईव्ह ठेवगा. तिकडे मॅचेस बघू शकता, मॅचेस चालू आहेत त्या. आणि ही पुरी जागा गेलेली आहे, फक्त पाठचीच जागा आमची बाकी आहे ही. ते देवस्थान खूप कडक आहे आमचं आहे ते. आमची जागा विकली गेलेली नाही, बाकीची ही जेवढी दिसते तुम्हाला समोर जागा ही सगळी कुठल्या तरी कंपनीला विकली गेलेली आहे. आणि त्यांचं खड्डे मारण्याचं काम चालू आहे. लवकरच ते इथे कलमाची बाग तयार करणार आहे आणि कुठची तरी कंपनी स्थापन करतील असं तरी दाट शक्यता आहे. बघू शकता तिथे क्रिकेटचे सामना जोरात चालू आहे आणि उन्हामध्ये ते खरोखरच खूप जिद्दीने खेळत आहेत मुलं, गावची मुलं. केवढं खूप कडक ऊन आहे इथे, खूप म्हणजे खूप कडक ऊन. बघा, हे खड्डे मारलेले बघू शकता तुम्ही इथे. तर मित्रांनो, महाप्रसाद झालेला आहे, सगळेजण जेवण झालेत आणि आता सुरेशभाई आणि वहिनी निघाले आहेत, मी पण निघालो आहे, बाकीचे थांबलेले आहेत, ते टोप आणणार आहेत. तर तोपर्यंत मी रिक्षा सड्यावर आणली आहे. तर ह्यांना पहिलं सोडून येतो आणि मग सर्व आपली जी भांडी आहेत महाप्रसादासाठी आणलेली ती घेऊन जायची आहेत मला. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग, श्री स्वामी समर्थ.